आम्ही सगळे फाशीवर लटकावले शेवर आणणार नाहीत एक वर्षाच्या ना। आत्रॅक मध्ये चालून हे खटला निकाली पडू असं सांगितलं एक वर्ष झालं तरी पण आणखीन आरोपीच अटक नाही आणि न्याय मिळणार कसा आणखीन तरी फडणवीस साहेबांच्या हातातली वेळ गेलेली नाही कारण अजित पवारांकडून तर आता आशेचे दार बंद झालेले जवळपास कारण जो गुंड माणूस आहे त्यालाच सांभाळला जातं ज्यांनी महादेव मुंडेंचे पण खून केले संतोष भायचा पण खून केला असे हा जर मी जो तो शेकडो असते तीनशे सात पासूनचे अशा व्यक्तीला जर अजित दादा सांभाळतोय आणि चांगल्या पक्षाला त्यांच्या राष्ट्रवादीला डाग लावून घ्यायला लागला एक माणूस सांभाळतो नाही मिळणार कसं आणि जो माणूस किती दिवस सांभाळायचा जो माणूस इतका क्रूर हत्या करणारा तो आरोपी त्याच्याविषयी जर परळीतून तेव्हा धनंजय मुंडे म्हणतो मु की मला आठवण येते तरी पण तो अजित पवार सांभाळतो म्हणजे अजित पवारचा बी एक कोणत हात इतकं काय असं वाटायला लागलं ला आता म्हणायला नाही पाहिजे ना परंतु एखाद्या आरोपीला बळ देणं म्हणजे त्याचा अर्थ तेच होतो की तुम्ही किती दिवस असले घाण नीच वृत्तीचे लोक सांभाळणार आहेत आता आम्हालाच लढावं लागणार आहे त्याला असं नावे लागते आता जसाल तसं उत्तर दिल्याशिवाय पर्याय नाही कारण देशमुख कुटुंबाला जर तुम्ही धमक्यात देणार असलात तर तुम्हाला वाटतं तसं नाही आहे तुम्हाला वाटत असेल हे खूप शांततेत चाललंय एक संयम असतो एक सहनशीलता असतो त्या हिशोबाने चालले आहे एकदा जर का मराठ्यांनी हातात घेतलं नाही टोळे मोडून काढायला वेळ बी वे नाही लागणार पुरी पुरी टोळी त्याला आता काय मला तर वाटतं त्याला नावे लागेल हे राहून राहून एखादी घटना झाल्यावर शांत होतील एखादी घटना झाल्याच्या नंतर पुन्हा माणसात परिवर्तन होईल असं वाटत असतं वाटत होतं की एक नेता आहे परळीचा मोठमोठ्याल्या घटना झाल्याच्या नंतर तर त्याच्या बुद्धी थोडा बदल होईल परंतु ती जास्तच करायला लागला चिल्लर एखाद्या नसता ते झोपडपट्टी दहा नसतं ना त्याला काहीतरी असतं ना ते तडी पार केलेला कोणीतरी असं चिल्लर भंगारासारखं वागायला लागलं त्यांनी बदल न करण्याऐवजी खूपच देशमुख बोलायला लागला तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटण्याची तयारी दर्शवलेली आहे आणि मुंड्यांना आरोपी करा अशी पण तुमची मागणी आहे कधी जाणार भेटायला तो आहेच ना आरोपी आहेच त्याच्यात त्याचे कॉल झालेलेच आहेत आरोपी बरोबर धनंजय मुंडेचे त्याचे कॉल झालेले त्याला सहारोपी का केलं नाही आता मधल्या काळात ठीक होत मधल्या काळात पुन्हा त्यांनी काही आरोपी अटक केले तपास केला टी न न ज्यांनी ज्यांनी केला त्यांनी त्यांनी त्यावेळेस मधल्या काळात पुन्हा थांबलो होतं परंतु आता पुन्हा लक्षात आलं की त्यांनी ज्यावेळेस त्याची आठवणी येते म्हणतो आरोपीची पुन्हा लक्षात आलं याचा अर्थ हा पक्का आरोपी मग याला का मुख्यमंत्र्यांनी सहारूपी करू नये का करू नये जर आता मी दसांना तुम्हाला जर आवश्यकता वाटते मी कधीही पायरी चढलो नाही मंत्र्याची आणि कधी चढणार पण नाही स्वार्थासाठी पण संतोष भायासाठी संतोष भयासाठी मी जर धसांनांचं म्हणणं असेल किंवा बजरंग बाप्पाचं असेल किंवा क्षीरसागरांचं असेल किंवा त्याच्यात प्रकाश प्रकाशदा असेल जे जे लढणार आहेत पंडित आहेत हे जे लढणारे जेवढे जेवढे यांचं जर म्हणणं चला तर मी समाज म्हणून मीही त्यांच्या दारा संतोष भाईच्या न्यायासाठी जायला तयार आहे पण तुम्ही न्याय नाही दिला तर हे मात्र खेळ पांगणार आहे हे मात्र आम्ही तर लढून न्याय मिळणारच मग लढून तर न्याय मिळणार सोडणारच नाही मी माझी भूमिका सांगितली बघा जर आम्हाला वाटलं न्याय मिळण्याचा अंदाजच नाही जसाल तसं होणार तुम्हाला जे वाटतं ना की मराठा संयमा नाही मराठा एक इतका शांत समाज आहे की बघतो किती दिवस जमत आणि एकदा जर हो का उखडला मग मात्र सोडत नाही चार्जशीट प्रेम नाही दादा एक आरोपी आणि अटक नाही सरकारनं दिली होती की वर्षभरात न्याय देऊ सरकारनं त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतलं होतं कुटुंबाला एकतर प्रथा तशी नसते ते झाल्याच्या नंतर त्या कुटुंबाकडे जावं लागत त्या कुटुंबाकडे जाऊ कुटुंब त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की एक वर्षाच्या फास्ट ट्रॅक कोर्टात चालून सगळ्यांना फासवड सोडू आणखीन बी नाही आणि आता तो आरोपी सोडून द्यायची भाषा सुरू आहे धनंजय देशमुखांना धमक्याचे फोन सुरू आहे फक्त माझं एक सांगणं आहे त्याला कळत त्याला एवढंच सांग, सांग बघ तुला बदल करून घ्यायचा घ्यायचं नको पण एक सांगणं आहे तुला आणखीन तरी शाना होय आणि तो हिची बुळबुळी बूल ना थोडी त्याच्यामुळं वाईट दिवस येईल असं वागू नको त्यांना वागायचं बंद कर जर का देशमुख कुटुंबाला धमक्यायला लागल्या खरं सांगतो तुला आम्ही सहन करतो तो सहन करतो एकदा जर मागं लागलोत ना भयानक नेट उभा काढतो आम्ही सगळ्यांचा टोळीच नेट होत मग आम्ही मुख्यमंत्र्यांचा अजित पवार मग कोण भोगणार शब्द कुणी देशमुख कुटुंबाला तर स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबाने दे आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे असे समजते अजित पवारांचे जे खून करतो दरोडे टाकतो लोकांना दारू पिऊन शिवाय द्यायला लावतो सोशल मीडियावरती काही पण बोलायला लावतो ते सोशल मीडियावर बोलते आहेत भाषणातून बोलते आहेत म्हणजे त्यांचा एक गैरसमज झाला मला असं वाटतं आम्ही शांततेने घेतो म्हणजे त्यांचं लय चलतं की काय जो शांत समाज असतो ना तेव्हा जर एकदा खवळला ना तो राग पुरुष तर मागं सरकत नसतो आतापर्यंतच्या शांततेचा प्रतीक उद्रेकाच झाल्यावर हे झालेलं आहे पुन्हा उद्रेकाकड मराठ्यांना येऊ देऊ नकोस तू खरच शहाणा होय तुला वाटत तुला लाकडं फोडणार आहेस पण टोळी आणि तुला संपवायला मराठ्यांना वेळच लागणार नाही आणि ती वेळ येऊ देऊ नको त्याच्यामुळे आरोपीच्या मागे उभारवू नको शहाणा होय आधी दाजांना तुम्ही भेटणार आहे त्याला भेटायचं त्याला भेटायच त्याला भेटायचं अजित पवार काय का अजित पवार नाही घडच नाही घडूच नाही कोण नाही कोणा अहो जेव माणूस अहो जेव माणूस त्या माणसाला खून केलाय संतोषबाईचा इतका सज्जन माणूस खून करणार केलाय आणि ह्यो म्हणून तुम्हाला मला आरोपी साठवून येते मतासाठी याचा अर्थ तू आणि तेव याला सह आरोपी फडणवीस साहेबांनी दादांनी करायचं मग मात्र तुमच्या म्हणण्याप्रमाणे मग भीस आणि कशाला त्याला काय कोणी केलं आता टार पंचर काहीतरी केल्या आता त्याला बघा या अजित पवार त्याला राज्यात काहीतरी केलं ना टार का काय करू म्हणजे बघा इतके नीच वृत्तीचा माणसाला इतक्या घाण प्रवृत्तीला तुम्ही असं बनवता कोणती जात सोडली हो दाखव मला परळीतली कोणती जात सोडली वंजारेची सोडली मराठ्याची दलित मुस्लिमाची मारोडीची जैन धनगराची एक महिलेला जाऊन महिन्या खाली गाडी खाली चेंगरी येते एक तिथं कोणीतरी सोनार समाजाचा माणूस आहे त्याला तर भोगशीलच जाऊन कोणता परळीतला कोणता माणूस सोडला यांनी आणि याला अजित पवार सांभाळणार अजित पवारांचा चांगला पक्ष असं डाग लावून घ्यायला लागली ती असलं नास्क सांभाळून त्यांच्या पक्षात काय चांगले नेते नाहीत ने ने का दुसरे सांभाळायला अजित पवारांच्या ओबीसीचे नेते नाहीत का दुसरे चांगले ते सांभाळून ते मोठे करा ना तुमचा पक्ष मोठा होईल ना आतलं नास्क कसा सांभाळता येईल आता यांचा आम्ही निटोबा आम्हीच करतो त्याशिवाय आम्हालाच पर्याय नाही संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं प्रकरण जे आहे ते न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे मग न्यायालयाच्या वतीनं हे प्रकरणाला निर्णय होत असं आपल्याला वाटतं का आणखीन आरोपी काटक नाही मला तरी वाटतं धनंजय मुंडेला सहा आरोपी करून अटक केल्याशिवाय चार्ज जा फ्रेम करत नाहीत असं अंदाजा दिसतो फडणवीस साहेब त्याला अटक करतील या अशा बाळगतो आम्ही जरा महिन्यात जर त्याला सहा आरोपी करून अटक केलं तर मग मात्र न्याय मिळत नसता फडणवीस साहेबांचा असा अर्थ होईल की फडणवीस साहेबच आरोपींना सोडून द्यायला लागले अजित पवार तर आरोपीतच मिक्स त्यांना अटक करावं म्हणून काय आंदोलन आता जसेल तसंच वागवा मी होत असे मेन भत्या घेऊन पळावं आठवड संतोष भाई याच प्रकरण अरे खून कर तोंडापर्यंत मुतन तुमच्या माया नीच आवलात तरी आता मेन बत्त्या घेऊन चालाव आम्ही कुठं तरी आता नुसत्याच क्षेत्रीय मराठी म्हणून तरी दे का होते का मग धडा धड पोरं मारून टाकायला लागले, का निळ हनुन तोंडात नीच प्रवृत्ती पायदाशी बत्त्या जाळावा आम्ही तरी तरी त्याला आठवण येत त्याची याला आठवण येते म्हणजे हि किती नीच मेन बत्त्या जाळायचं रे तुम्ही आरोपी सुटू द्या मग सांगतो तुम्हाला बी सगळ्यात त्याला बी सांगतो टोळीकडे बी बघतो चलो धन्यवाद बरं बघतो कव्हर करा